जय महाराष्ट्र. मी संदीप राठोड, मनसे उपशहर अध्यक्ष, बोईसर विधानसभा. अं, मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण तिकडे उभा आहे, हा कृत्रिमरित्या, नैसर्गिकरित्या तयार झालेला नैसर्गिक नाला होता, जो आता विकासकांनी इलिगल तरीके अं, माध्यमातून पुरा पुरा झालेला आहे. तिकडे बघा, बघायला गेला तिकडे बघा, हा वीस ते तीस फुटाचा अं, बोगदा मोरी बनवली बनवलेली आहे हायवेवाल्यांनी आणि त्याला अटॅच हा इथून असा नैसर्गिक रा- नाला तयार होता. इथून नाला पाणी वाहत जा जा जायचं आणि इथून पाणी पास व्हायचा, पण इकडे पूर्ण भरणी करून पूर्ण नाला बुजण्यात आलेला आहे. पण ह्याच्या ह्याच्याबद्दल वारंवार प्रशासनाला मी कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत कोणतीच कारवाई नाही केलेली आहे. प्रशासन काय समजत नाही मला. यांना कंप्लेंट वारंवार कंप्लेंट करून सुद्धा वारंवार कंप्लेंट करून सुद्धा अजून कोणतीच प्रोसेस केली नाही, कोणतीच कारवाई नाही, कोणती पंचनामे नाही केलेलं आहे. म्हणून या या कारणामुळे हायवेला पुरं पाणी भरतो, ॲक्सिडेंट होतात, लोकांना जीव गमावा लागतो या कारणामुळे. तुम्ही बघा बघा किती मोठा बोगदा होता, ते पूर्ण बुजून टाकून पूर्ण भरणी केलेला आहे. बघा इकडे पुरा इकडून पुरा न नल अं, नाला वाहता नदी तयार झालेला पुरा बंद करून टाकलेला, पूर्ण भरणी करून बंद करून टाकलेला आहे. मला प्रशासनाला हेच निवेदन आहे, प्लीज कृपा करून लोकांचा फा फालतू जीव जाण्यास वाचून वाचण्यात यावा आणि तुरंत हे कारवाई करून या न- नाला मोकळा करण्यात यावा. जय महाराष्ट्र.